नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. किसान का हल बेईमान नहीं लेकिन दिल्ली की कलम बेईमान है, अशा शब्दात केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयाचा समाचार संयुक्त किसान मोर्चाचे राष्ट्रीय नेते Rakesh Tiket यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी अकोल्यातून घेतलाय. ते असंही म्हणाले की केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयांमुळे गेल्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांचं पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय, असा दावा करताना त्यांनी केंद्र सरकारवरती सडकून टीकासुद्धा केली आहे. मग ते विदर्भामध्ये कशासाठी आलेले होते, त्यासोबतच कापूस उत्पादकांची व्यथा जाणून घेण्यासाठी sayukt kisan morcha कशा प्रकारे पुढे येतोय आणि महाराष्ट्रामध्ये संवाद आयोजित करून शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातोय, यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता, त्यासोबतच शेतकरी कर्जमाफी, पीक नुकसान भरपाई असेल, त्यासोबतच पीक विमा असेल, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची मदत असेल, हमीभाव असेल, विविध मुद्द्यांवरती शेतकऱ्यांच्या संयुक्त किसान मोर्चानं पुन्हा एकदा भूमिका घेऊन शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग या संयुक्त किसान मोर्चानं राज्यामध्ये तीन दिवसीय जो काही संवाद कार्यक्रम आयोजित केला होता त्यातनं काय संकेत मिळत आहेत हेच आपण समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संयुक्त किसान मोर्चानं सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर रोजी कापूस पट्ट्यात म्हणजेच विदर्भात एक तीन दिवसीय संवाद कार्यक्रम आयोजित केलेला होता. यामध्ये कापसाच्या मुद्द्यावरती, कापसाच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांशी भेटून त्यांचा त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समजून घेण्यासाठी हा प्रयत्न सुरू होता. यामध्ये संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली ज्या काही पंचवीस संघटना होत्या त्या संघटना एकत्र आलेल्या होत्या आणि त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यामध्ये राष्ट्रीय नेते Rakesh Tiket हे सहभागी होते, त्यासोबतच राज्यातनं डॉक्टर अशोक ढवळे हे सुद्धा सहभागी होते, ajit nawale असतील, त्यांच्यासोबतच विविध जे काही त्या त्या क्षेत्रातले मान्यवर होते किंवा अभ्यासक होते त्यांचाही या कार्यक्रमामध्ये, या संवाद कार्यक्रमामध्ये सहभाग राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता मूळ मुद्दा असा आहे की शेतकरी नेते या विदर्भात किंवा कापूस पट्ट्यामध्ये का फिरतायत, तर आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारनं कापसावरील जे काही अकरा टक्के आयात शुल्क होतं ते काढलेलं आहे आणि त्याला पहिल्यांदा तीस सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ ही देण्यात आलेली होती, पण नंतर एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्यामुळं राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे, कारण की आयात शुल्क नसल्यामुळं आयात मोठ्या प्रमाणात होणार आहे. जवळपास दुपटीनं आयात यंदा वाढेल कापसाची, अशा प्रकारचे अंदाज वर्तवले जात आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती समजून घेण्यासाठी या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांनी हा संवाद कार्यक्रम किंवा एक प्रकारे हक्क परिषद आयोजित करण्यात आलेली होती. आता यामध्ये त्यांच्या मागण्या काय होत्या, तर एकूण सतरा प्रकारच्या मागण्या या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांच्या होत्या. यामध्ये त्यांची प्रामुख्यानं मागणी होती की शेतकऱ्यांना कर्जमाफीची जी काही आश्वासनं किंवा ग्वाही राज्य सरकारने दिलेली आहे त्यानुसार शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा हा कोरा करण्याची मागणी या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांनी केलेली आहे या न्याय हक्क परिषदेमध्ये. यामध्ये विविध राज्यातील जे काही नेते होते, पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, या भागातनं सुद्धा हे या मोर्चामध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथासुद्धा समजून घेतल्या. या दौऱ्याची सुरुवात संयुक्त किसान मोर्चानं वर्धा इथून केलेली होती, सेवाग्राममधून. आपल्याला माहिती आहे की महात्मा गांधींचं सेवाग्राम आश्रम हा वर्ध्यात आहे. त्यानंतर ते अमरावती जिल्ह्यात गेलेले होते. तिथल्या शेतकऱ्यांच्या सुद्धा त्यांनी समस्या समजून घेतल्या. संवाद दौऱ्याचा जो काही समारोप आहे तो अमरावतीनंतर अकोल्यामध्ये करण्यात आला. आता या तीन जिल्ह्यांमध्ये हे शेतकरी नेते ज्यावेळेस फिरत होते त्यावेळेस त्यांची प्रामुख्यानं मागणी काय होती, तर कापसावरचं जे काही आयात शुल्क आहे ते तातडीनं पुन्हा एकदा लावावं आणि आयात शुल्क वाढवून शेतकऱ्यांना दिलासा केंद्र सरकारनं द्यावा, कारण की आयात शुल्क कापूस ही शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरते. कारण की आता वेचणीचा हंगाम हा कापसाचा लवकर सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांचा कापूस हा आता बाजारात यायला सुरुवात होणार आहे काही दिवसातच. त्यामुळे केंद्र सरकारनं याबद्दल तातडीने निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणीसुद्धा या शेतकरी नेत्यांनी केलेली होती. आता यामध्ये कोण कोण सहभागी झालेलं होतं, तर त्यामध्ये आपण जर का बघितलं तर ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ हे, त्यासोबतच डॉक्टर अशोक ढवळे, डॉक्टर ajit nawale, किसान ब्रिगेडचे नेते प्रकाश पोहरे, रमिंदर पटियाला, गुरबीत सिंग, सुखविंदर सिंग रावत यांच्यासह अनेक नेते या दौऱ्यामध्ये सहभागी झालेले होते. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिकाही स्पष्टपणे मांडलेली होती. टिकेत असंही म्हणाले की अतिवृष्टीमुळे कापूस आणि सोयाबीन पिकाचं विदर्भात प्रचंड नुकसान झालंय. आधीच हा प्रदेश आत्महत्याग्रस्त आहे. पूर्वी शेतकऱ्यांच्या खिशात पैसा तरी राहायचा, आता तो कर्जबाजारी झालेला आहे. सरकार कापूस आयातीवरील शुल्क शून्य करतंय, थेट शेतकऱ्यांच्या खिशात हात घालतंय. शेतकरी शेतीतून बाहेर पडावा आणि जमीन कॉर्पोरेट्सकडे जावी असं धोरण राबवलं जातंय, पण आम्ही शेतकऱ्यांच्या मागे आहोत, त्यांना झुकू देणार नाहीत असा विश्वासही राष्ट्रीय नेते संयुक्त किसान मोर्चाचे Rakesh Tiket यांनी व्यक्त केला. ते पुढे असंही म्हणाले की दिल्लीतील तेरा महिन्यांचा जो काही संघर्ष होता त्याच्या अंती केंद्र सरकारला आम्ही जे काही तीन कृषी कायदे होते ते माघारी घेण्यास भाग पाडलं, पण ही लढाई तिथं संपलेली नाही आहे, ती लढाई अजूनही सुरू आहे. आम्ही पुढच्या काळात आता विचारांच्या पातळीवरती संघर्ष करण्यासाठी तयार आहोत आणि येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये चंदीगड येथे एक बैठक शेतकरी नेत्यांची आयोजित करून पुढील आंदोलनाचा रोडमॅपसुद्धा संयुक्त किसान मोर्चाच्या माध्यमातून ठरवला जाणार असल्याचंही Rakesh Tiket यांनी सांगितलं. अमरावतीमध्ये सुद्धा हा दौरा ज्यावेळेस पोहोचला शेतकरी संघटनांचा त्यावेळेस तिथे सुद्धा पत्रकार P Sainath, doctor Ashok Dhawale, Mahadev Jankar, doctor Ajit Navale, Biju Krishnan, Yudhvir Singh, Tejinder Singh Virk यांच्यासह देशभरातील शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी हे अठरा सप्टेंबर रोजी सुद्धा उपस्थित होते. संयुक्त किसान मोर्चाचा हा जो दौरा आहे तो अमरावती येथे ज्यावेळेस पोहोचला त्यावेळेस तिथे या मोर्चाला किंवा या संवाद कार्यक्रमामध्ये प्रहार जनशक्ती या पक्षाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री Bacchu Kadu यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला आणि अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी shetkari karjmafi आणि शेतमालाला हमीभाव या दोन मुद्द्यांसाठी नागपूर येथे मोर्चा आयोजित करणार असल्याचं स्पष्टपणे जाहीर केलं. त्यासोबतच या आंदोलनातनं मोठ्या प्रमाणात राज्य सरकारला हादरवून सोडू असा दावाही Bacchu Kadu यांनी केला आहे. यापूर्वीसुद्धा Bacchu Kadu यांनी शेतकरी नेते जे आहेत महाराष्ट्रातले त्यांना एकत्र करत, त्यासोबतच विरोधी पक्षातील आमदारांना एकत्र करत शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती मागच्या दोन महिन्यांपासून रान पेटवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा आवाज एकदा पुन्हा एकदा बुलंद होतोय की काय अशी चिन्ह दिसू लागलेली आहेत. खरं तर एकीकडे संयुक्त किसान मोर्चानं राष्ट्रीय पातळीवरती पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरती आंदोलन करण्यासाठी कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे राज्यामध्ये Bacchu Kadu असतील, राजू शेट्टी असतील, ajit nawale असतील, त्यांच्यासोबतच विरोधी पक्षातील आमदार असतील, हे सुद्धा शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरती पुढे येत आहेत. रघुनाथदादा पाटील असतील शेतकरी नेते, त्यासोबतच अनिल घनवट असतील, ही सगळी मंडळीसुद्धा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आक्रमकपणे भूमिका घेऊन शेतकऱ्यांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न या संवाद कार्यक्रमांमधनं, या परिषदांमधनं करू पाहतायत. आणि या सगळ्यांची मागणी प्रामुख्यानं काय आहे तर शेतीमालाला हमीभाव तर मिळावाच, पण राज्य सरकारनं जे काही शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे सातबारा पूर्णपणे कोरा करण्याचं, तेही लवकरात लवकर पूर्ण करावं अशी ही प्रामुख्यानं यांची मागणी आहे या नेत्यांची. तर अशा प्रकारे संयुक्त किसान मोर्चानं हा दौरा काढून विदर्भामध्ये अशा प्रकारच्या सतरा ह्या मागण्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. दुसरीकडे Bacchu Kadu ज्यांनी जे काही पुढाकारातनं शेतकरी नेत्यांना एकत्र केलेलं आहे त्यांच्याही याच पद्धतीच्या मागण्या आहेत. त्यामुळं आता कुठेतरी शेतकऱ्यांची विविध मागण्यांसाठी एक मोठ बांधण्याचा प्रयत्न या शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून केला जातोय असं तरी आत्ता तरी म्हणायला हरकत नाही आहे. आणि त्यामुळंच आता राज्य सरकार या शेतकरी नेत्यांच्या इशाऱ्यांना गांभीर्यानं घेणार का हा खरं तर महत्त्वाचा मुद्दा आहे. पण शेतकरी नेत्यांची हीच जी काही एकी आत्ता दिसते तीही पुढच्या काळात टिकून राहणार का हाही त्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की वेळोवेळी अशा प्रकारे शेतकरी नेते एकत्र येतात, परंतु त्यांच्यामधली एकी ही टिकत नाही आणि त्यामुळं सरते शेवटी शेतकऱ्यांचे प्रश्न हे पुन्हा एकदा वाऱ्यावर सोडले जातात आणि त्यातनं शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत राहतं. तर एकूणच काय तर या पद्धतीनं शेतकरी मुद्द्यांवरती आणि कर्जमाफीसाठी किंवा विविध मुद्द्यांसाठी आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा आवाज आपल्याला राज्यामध्ये बुलंद होताना पाहायला मिळतोय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.